आपल्याला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं. 60 वर्ष काँग्रेस पक्षाने राज्य केलं आणि काँग्रेस पक्षाने हे राज्य करत असताना त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला. पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री होते, त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला. मग इंदिरा गांधी आल्या, त्यांनी 20 कलमी 5 कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या, त्यांनी सांगितलं आम्ही गरिबी हटवू. मग राजीव गांधी आले, त्यांनी सांगितलं आम्ही गरिबी हटवू. मग सोनिया गांधी आल्या, त्यांनी सांगितलं आम्ही गरिबी हटवू. आणि आता राहुल गांधी पण तेच सांगतात आहेत की आम्ही गरिबी हटवू. 60 वर्ष सत्तेत संधी मिळाली, पण या 60 वर्षामध्ये कोणाची गरिबी हटली? शेतकऱ्याची गरिबी हटली, मजदुराची गरिबी हटली. आपण जर विचार केला तर या 60 वर्षामध्ये आपण आहोत तिथंच राहिलो. हा एक गोष्ट खरी आहे, जे काम झालं असेल ते मान्य केलं पाहिजे. काँग्रेसच्या काळामध्ये गरिबी हटली, पण ती फक्त काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची, चेले चपाट्यांची आणि चमच्यांची गरिबी हटली, पण मात्र सामान्य जनतेची नाही हटली.